सुशीलकुमार शिंदे हे मुख्यमंत्री असताना राज्यात सर्वांना मोफत वीज देऊ अशी घोषणा केली होती. त्या घोषणेच्या जीवावर काँग्रेसनं 2004ची निवडणूक लढवली आणि जिंकलीही. मात्र निवडणुकीनंतर मोफत वीज ही जाहीरनाम्यातील प्रिंटिंग मिस्टेक होती असा निर्वाळा काँग्रेसनं दिल्याचं भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी म्हटलं आहे.
काँग्रेसने नेहमीच फक्त एक, मला आजही आठवतं आणि सोलापूरकरांचं म्हणून मुद्दाहून ते आठवण करून देतो, कारण सोलापूरशी संबंधित तो विषय आहे. ज्यावेळी सोलापूरचे सुपुत्र असे म्हणवले जाणारे सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते निवडणुकीच्या आधी, 2004ची गोष्ट, म्हणजे काँग्रेसचं धोरण किती खोटं असतं याचं प्रत्यंतर उदाहरण. 2004 साली त्यांनी मोफत विजेची घोषणा केली शेतकऱ्यांना निवडणुकीच्या आधी, आणि मोफत विजेची घोषणा केल्यानंतर तशा पद्धतीचे एक वीज बिलं, शून्य बिलाची वीज बिलं शेतकऱ्यांना दिल्याचे फोटो सगळे छापून आले. शेतकऱ्यांना आनंद वाटला, लोकांनी भरभरून मतदान केलं काँग्रेसला. निवडणूक झाल्यानंतर जुन्या थकबाकीसह बिलं आली. काँग्रेसच्या लोकांनी नेत्यांना विचारलं, काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष म्हणाल्या ती तर प्रिंटिंग मिस्टेक होती, ही काँग्रेसची खोटारडेपणाची हद्द होती, जाहीरनाम्याबद्दलची भूमिका होती. या उलट मोदीजी म्हणतात आणि तीच सर्वसामान्यांना मोदीजींची गॅरंटी वाटते. मला असं वाटतं या भूमिकेतनं एक संकल्पपत्र जे दिल्लीत जाहीर झालं ते अधिकाधिक लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि त्या भूमिकेतनं आज तुमच्यापर्यंत इथे आलोय. त्यासाठी आज या विषयाची मांडणी केली. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, शक्यतो संकल्पपत्रावरतीच आपण बोलूया, काही आवश्यक असतील इतर असतील तरीही बोलू.